नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे ऍडव्हान्स क्लास चालू झालेले आहे आपल्या चॅनलवरती, बघा Pratibha p designer या चॅनलवरती ऍडव्हान्स क्लास चालू झालेले आहे आणि त्याचा आजचा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे. याच्या अगोदर आपला एक क्लास कंप्लीट झालेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण सामानाची माहिती दिलेली आहे की आपल्याला ऍडव्हान्स क्लास करण्यासाठी कुठलं कुठलं सामान हवं आहे. तर मी त्याची तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर आज आपण सेकंड क्लास जो आहे ना तो आपण आज आपला बघणार आहोत. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला बरंच काही येथे क्लिअर होणार आहे. तर बघा, बऱ्याच ताईंनी मला लिस्ट मागितलेली आहे, ठीक आहे. तर आज मी तुम्हाला इथे लिस्ट देणार आहे आपल्या सामानाची. तर ती लिस्ट कशी असणार आहे ती आपण लवकरच बघूयात. तर बघा, आपण जेव्हा आपले मोफत आरिवर्क क्लास केलेले आहे, बेसिक आरिवर्क क्लास केलेले आहेत, ठीक आहे. तर त्यामध्ये जेव्हा आपण सुरुवात केलेली होती, बघा पहिला व्हिडिओ झाला आणि त्याच्यानंतर लगेच एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा कमेंट्स यायला लागल्या की आम्हाला लिस्ट द्या वगैरे वगैरे. तर मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची लिस्ट दिली होती. त्यानंतर बघा कम्युनिटी पोस्टला पण लिस्ट टाकली होती. तरी देखील बऱ्याच ताईंची कमेंट्स येतच राहिल्या व्हिडिओ खाली पण की आम्हाला लिस्ट द्या म्हणून. तर अशा प्रकारे त्याच्यामुळे मग मी आज विचार केला की आपण आता एखादा शॉर्ट व्हिडिओ किंवा कम्युनिटी पोस्ट टाकण्यापेक्षा आपण व्हिडिओमध्येच लिस्ट जी आहे ना ती दाखवूयात. त्याच्यामुळे मी आज तुम्हाला इथे संपूर्ण लिस्ट दाखवणार आहे. म्हणजे तुम्हालाही तशाच प्रकारे तुम्ही ते सामान कुठलं कुठलं हवं आहे ते वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे आणि तशाच प्रकारे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही दुकानात गेला की तुम्हाला लगेच सामान जे आहे ते मिळून जाईल. तर चला मग आता कुठलं कुठलं सामान आहे, आपण कशा प्रकारे सामानाची यादी केलेली आहे ती आपण बघूयात, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला मग, तर हे बघा इथे मी हे संपूर्ण नावे जी आहे ना ती लिहून घेतलेली आहेत. तर तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा अशा प्रकारे मी इथे हे संपूर्ण जे नाव आहे ना हे बघा आरिवर्क सामान, aariwork list अशा प्रकारे इथे नाव टाकून घेतलं. तर सगळ्यात अगोदर म्हणजे हे बघा, आता आपण ज्यांनी ज्यांनी बेसिक क्लास केलेले आहेत त्यांच्याकडे रिंग आणि स्टँड आहेत, परंतु आत्ता जे कोणी नवीन ॲड झालेले आहे आपल्या क्लासला, तर त्यांच्यासाठी हे नवीन असणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं सविस्तर सांगते. ज्या जुन्या ताई आहेत त्यांना माहिती आहे, परंतु त्या जे नवीन आहेत त्यांना माहिती नाही. तर बघा, ज्यांना कोणाला हे क्लास करायचे आहे, जे नवीन आहेत ते, तर याच्या अगोदरचे बेसिक जे क्लास आपले आहेत ते बघा. बघा, बेसिक हँडवर्क आणि बेसिक आरिवर्क क्लास आपले कंप्लीट झालेले आहे, असे 40 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि त्याची एक मी प्लेलिस्ट देखील बनवलेली आहे. तर तुम्हाला आपल्या क्लासमध्ये आपल्या चॅनलवरती जरी नाही सापडले तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते नक्कीच एका खाली एक तुम्हाला सर्व जे क्लास आहे ते मिळून जातील, त्याच्यामुळे तुम्ही ते क्लास तिथेही बघू शकाल. तर आणि कोणी जर नवीन असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि तुम्हाला बेसिक हे ऍडव्हान्स क्लास करायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा हे ॲडव्हान्स क्लासचे क्लास जो आहे तो अपलोड करेन व्हिडिओ, तेव्हा तो तुम्हाला लगेच बघायला मिळेल. ठीक आहे, तर चला मग आता, तर बघा सगळ्यात अगोदर आणि मेन म्हणजे 1 नंबरला आरिवर्क स्टँड आणि रिंग. ठीक आहे, तर आरिवर्क स्टँड आणि रिंग 18 इंच. ठीक आहे, त्यानंतर सेकंड नंबरला ब्लाऊज पीस आणि नेटचा कपडा. बघा आपल्याला 2 हवा आहे इथे. आपण पहिला जो क्लास होता ना तिथे फक्त आपण ब्लाऊज पीसवरतीच आपण डिझाईन बघितलेला आहे. आता इथे आपल्याला नेटचा कपडाही घ्यायचा आहे आणि नेटच्या कपड्यावरतीही आपल्याला डिझाईन बनवायचा आहे. ठीक आहे, तर नेटमध्येही प्रकार असतात, त्याच्यातलं आपल्याला एकदम बारीक जाळीचं नेट जे आहे ना ते घ्यायचं आहे. ठीक आहे, जास्त जाड जाळीचं नेट घ्यायचं नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथे संपूर्ण माहिती सांगत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला. त्यानंतर बघा आरीवर्कची सुई. तर बघा आरीवर्कच्या सुयांमध्ये प्रकार आहेत, ते प्रकार आपल्याला घ्यायचे आहे. तर आता इथे हाही प्रश्न येईल बऱ्याच ताईंना की सुईचा नंबर सांगा. ठीक आहे, आता इथे मी लिहिलेला नाही नंबर, चुकून तो लिहायचा राहिलेला आहे. तर बघा आरीवर्कच्या सुईचा नंबरही मी इथे लगेच लिहून देते. हे बघा 14 0.5 mm असा या सुईचा नंबर आहे, बघू शकता. हे बघा थोडंसं जवळून दाखवते. हां, हे बघा 14 0.5 mm अशा प्रकारे हिचा नंबर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला सुई पण घ्यायची आहे.
सुई झाल्यानंतर बघा, सुई झाल्यानंतर जरीचा धागा, ठीक आहे. तर आता हा आपला जरीचा धागा आहे किंवा जरीचा थ्रेड. तर अशा प्रकारे, तर इथे काय आहे, जरीचा धागा प्रकार किंवा कलर, ठीक आहे. जरीचा धागा प्रकार किंवा कलर. प्रकार म्हणजे काय, याच्यामध्ये प्रकार पण आहे वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे वेगवेगळ्या नंबरचे इथे थ्रेड मिळतात. तर आपल्याला इथे जो हवा आहे ना तो 423 नंबरचा घ्यायचा आहे आणि दयालजीचा घ्यायचा आहे. तर बघा याच्यामध्ये प्रकारही आहे, अजून बऱ्याच प्रकारचे आहे, मला माहीत नाही कुठल्या अजून कुठल्या कुठल्या ब्रँडचे आहे ते. तर तुम्ही बघून घ्या, तुम्हाला जर दयालजीचा नाही मिळाला तर तुम्ही दुसऱ्या ब्रँडचाही घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त घेताना थोडंसं काळजीपूर्वक घ्या. याच्यामध्ये हे बघा अशा प्रकारे नायलॉनची एक तार असते आणि वरनं हे बघा याने अशा प्रकारे ती तार जी आहे ना ती गुंडाळलेली असते. तर अशा प्रकारे तुम्ही हा थ्रेड घ्यायचा आहे. तर एकदम असं सिल्क थ्रेडसारखा घेऊ नका. मी तुम्हाला जेव्हा आपलं बेसिक चालू झालं होतं ना तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की मी जरीचा थ्रेड घेताना सुरुवातीला फसलेले आहे. तर तुम्ही फसू नये त्यासाठी मी तुम्हाला ती जी सामानाची यादी आहे किंवा ते सामानाचं व्हिडिओ आहे तो पूर्ण शेअर केला होता आणि कशा प्रकारे सामान ओळखायचं, कशा प्रकारे घ्यायचं, कुठल्या प्रकारचं घ्यायचं, कुठल्या ब्रँडचं घ्यायचं, मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली होती. तर त्याचप्रकारे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला संपूर्ण सामानाची माहिती दिलेली आहे. तर बघा आपलं जेव्हा बेसिक चालू झालं होतं तेव्हाही मी तुम्हाला संपूर्ण सामानाची माहिती दिली आणि त्यानंतर ॲडव्हान्स चालू झालं तर त्यानंतरही मी तुम्हाला संपूर्ण सामानाची माहिती दिलेली आहे. तर जे बेसिकसाठी सामान आपल्याला लागत होतं तेच सामान आपल्याला आत्ताही पुढेही लागतंय, फक्त थोडंसं सामान इथे जे आहे ते याच्यामध्ये ॲड झालेलं आहे, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये कलर, तर कलर म्हणाल तर याच्यामध्ये खूप कलर आहे वेगवेगळ्या प्रकारे. तर याच्यातले माझ्याकडे दोनच कलर आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा सिल्वर आणि गोल्डन हे दोनच कलर आता तरी माझ्याकडे आहेत. तर तुम्हाला जर वर्क वेगवेगळ्या कलरचं करायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे दोन वेगवेगळे कलर वापरू शकता वर्क करण्यासाठी, ठीक आहे. तर अशा प्रकारे. आणि त्यानंतर म्हणजे बघा आता आपला जरीचा धागा झाल्यानंतर ग्लास पेन्सिल, ठीक आहे. तर ग्लास पेन्सिल तुम्हाला माहिती आहे आणि ग्लास पेन्सिल झाल्यानंतर कटर, कटरही तुम्हाला माहिती आहे. तर अशा प्रकारे हे कटर असतं. आणि हे आपलं बघा आपले जे स्टोनच्या चेन आहे, स्टोन चेन ती कट करण्यासाठी आपल्याला हवी आहे किंवा जरीचा थ्रेड कट करण्यासाठी आपल्याला कटर हवा आहे. कटर झालं. त्यानंतर बघा जरदोशीचे प्रकार, तर मी तुम्हाला जरदोशी दाखवते.
तर हे बघा, हे जरदोशीचे वेगवेगळे प्रकार आहेत. ठीक आहे, तर बघा ही पण वेगळा प्रकार आहे आणि हा पण वेगळा प्रकार आहे. त्यानंतर बघा हा देखील वेगळा प्रकार आहे, हे बघा, आणि हा पण वेगळा प्रकार आहे. आणि यामध्ये वेगवेगळे कलरही देखील आहेत, तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्येही हे वर्क जे आहे ते करू शकता. तर बघा हे आणि हे सेम आहे, फक्त कलर चेंज आहे. आणि हे वेगळं आहे, हे वेगळं आहे. हे तीन प्रकारचे माझ्याकडे जरीचे जरी आहे, सॉरी जरदोशी आहे. माझ्याकडे तीन प्रकारची जरदोशी आहे. तर बघा हा जो प्रकार आहे ना, याच्यामध्ये दोन कलर आहे आणि हा प्रकार वेगळा आहे आणि हा प्रकार वेगळा आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारांमध्ये जरदोशी ही आपल्याला मिळते. ठीक आहे, तर जरदोशी झालेली आहे आपली. ठीक आहे, त्यानंतर गोल्डन किंवा पांढरे मोती. ठीक आहे, तर बघा हे गोल्डन मोती आहेत आणि पांढरेही मोती आहे, मी तुम्हाला दाखवले होते. तर हे बघा हे पांढरे मोती अशा प्रकारे, हे गोल्डन मोती, हे पांढरे मोती आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साईज आहे. तर मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते साईज सांगितलेले आहेत. ठीक आहे, 3 mm 4 mm अशा प्रकारे त्याचे साईज असतात. तर आपल्याला कुठलं डिझाईन करायचं आहे त्यानुसार तुम्ही ते जे मोती आहे ते घेऊ शकता. त्यानंतर कट्स पाईपचे प्रकार आणि कलर. तर कट्स पाईपमध्येही प्रकार आहेत. प्रकार म्हणजे काय हे बघा, हा एक प्रकार आहे. प्रकार आता हे लांब आहेत आणि त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे हे छोटे छोटे आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कलर घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे वर्क करू शकता तुम्ही वेगवेगळ्या कलरचं इथे. तर त्यानंतर बघा हे कट्स पाईप झाल्यानंतर सिल्क धागा. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे हा सिल्कचा धागा असतो आणि याच्यामध्येही वेगवेगळे कलर आहेत. कलर आहे वेगवेगळ्या ब्रँडचे आहेत. तर आपल्याला नंदी जो ब्रँड आहे ना, तोच नंदीचा ब्रँड जो आहे ना तो घ्यायचा आहे, कारण तो जो धागा आहे ना तो चांगला असतो. ठीक आहे, तर आणि अजून वेगवेगळ्या प्रकारे इथे वेगवेगळ्या प्रकारे हे जे धागे आहे ना ते उपलब्ध आहेत. ठीक आहे, तर आपल्याला नंदीचेच घ्यायचे आहे, म्हणजे कसं ते थोडीशी त्याची क्वालिटी जी आहे ना ती चांगली असते. त्यानंतर बघा आता सिल्कचा धागा झाल्यानंतर शुगर बीट्स. तर हे बघा हे शुगर बीट्स आहे, तुम्हाला माहिती आहे जे बेसिक आपले क्लास झालेले आहे कंप्लीट ज्यांनी केलेले आहेत त्यांना माहीत आहे शुगर बीट्स म्हणजे काय. तर हे शुगर बीट्स आहे आणि हा अर्धा किलोचं पॅकेट आहे.
आणि याचं नाव म्हणाल तर हे बघा अशा प्रकारे याचं SK नाव आहे. याच्यावरती नंबर वगैरे काही नसतो, शुगर बीट्सला नंबर नसतो, एकसारखे शुगर बीट्स असतात. तुम्ही कुठेही गेला बघा, देशाच्या कुठेही कानाकोपऱ्यात गेला तरी तुम्हाला हीच साईज मिळेल शुगर बीट्समध्ये. याच्यामध्ये दुसरी कुठलीही साईज नाही, फक्त कलर आहे, कलर वेगवेगळे आहे, चेंज भरपूर कलर तुम्हाला इथे मिळतात शुगर बीट्समध्ये. ठीक आहे. आणि शुगर बीट्स झाल्यानंतर बघा आता शुगर बीट्स झाले आपले. त्यानंतर कुंदन, कुंदनचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर हे बघा आता हे अशा प्रकारे वेगवेगळ्या आकारांमध्ये किंवा वेगवेगळ्या कलरमध्ये कुंदनचे जे प्रकार आहेत. ठीक आहे. तर तेही काय आलं. त्यानंतर टिकली, तर टिकलींमध्येही वेगवेगळे कलर, साईज वेगवेगळे आहे. ठीक आहे. अशा प्रकारे टिकल्या आहेत आपल्या. आणि टिकल्या झाल्यानंतर बघा गहूमणी आहेत. तर मी तुम्हाला गहूमण्यामध्ये माझ्याकडे आत्तापर्यंत तरी एकच प्रकार आहेत. ठीक आहे. आणि मी तुम्हाला याच्या अगोदर तो दाखवलेला आहे गहूमणी कसा आहे ते. तर हे बघा अशा प्रकारे आहे. एक साईज जी आहे ना ती छोटी आहे आणि एक साईज मोठी आहे. तर अशा प्रकारे हा गहूमणी आहे. आणि त्यानंतर राईजमणी म्हणाल तर हे बघा इथे हे बघा याच्यामध्ये हा राईजमणी आहे. तर ही मोठी साईज आहे राईजमण्याची आणि अजून एक साईज आहे ती छोटी आहे. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये ती साईज दाखवली होती. ठीक आहे, याच्यातली छोटी साईज. तर गहूमणी झाल्यानंतर राईजमणी झाला आहे आपला आणि पोथीतले काळे मणी. तर हे बघा याच्यामध्ये मी पोथीतले काळे मणी टाकून घेतलेत. तर ते कशासाठी बघा, आपण जेव्हा देवी बनवतो ना तर देवी बनवण्यासाठी देवीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं त्यासाठी ही पोत वापरतो बघा. तर मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सर्व सामानाची माहिती सांगितली होती. फक्त हे जे मणी आहे ना याचं म्हणजे काय आहे हे नेमकं मी हे सांगितलं नव्हतं, तर मी तुम्हाला ते ओळखण्यासाठी तसंच ठेवलं होतं. तर बऱ्याच ताईंनी कमेंटमध्ये सांगितलं मला की ही काळी पोत आहे, कोणी म्हटलं हे काळे शुगर बीट्स आहे, कोणी मणी आहे. तर बरोबर आहे. आता याला काळे मणी म्हणला तरीही चालेल किंवा काळी पोत तर आहेच ही. ठीक आहे. तर ही आपल्याला देवी बनवण्यासाठी देवीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते बनवण्यासाठी ही पोत घ्यायची आहे. तर तुम्ही दुकानातही गेला तर तुम्हाला शुगर बीट्समध्ये काळा कलर मिळत नाही. मला तरी नाही मिळाला, तुम्हाला मिळाला तर चांगली गोष्ट आहे, परंतु अशा प्रकारे पोत वापरली तर अतिशय उत्तम. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी ही काळी पोत घेतलेली आहे देवी बनवण्यासाठी.
आणि काळी पोत झाल्यानंतर वाटीमणी बघा, हा वाटीमणी आहे, तर याचंही खूप सुंदर असं वर्क होतं वाटीमणीचं. आणि त्यानंतर स्टोन चेन, तर ही आपली स्टोन चेन आहे. अशा प्रकारे याचे मोठे मोठे रीळ मिळतात, परंतु ही स्टोन चेन जी आहे ना ही थोडीशी कॉस्टली जाते. ठीक आहे, स्टोन चेन. आणि त्यानंतर बघा जरदोशी, हे थोडंसं महाग असतं. बघा ही जरदोशी आहे आणि ही स्टोन चेन आहे. तर याचं जर वर्क आपल्याला कस्टमरच्या ब्लाऊजवरती करून द्यायचं असेल तर त्याचे रेटही थोडीशी जास्त घ्यायचे आहे. ठीक आहे, तर शुगर बीड्स, मोती हे जर याचं जर वर्क करायचं असेल तर तुम्ही थोडेसे कमी रेट घेतले तरीही चालते, परंतु जेव्हा तुम्ही जरदोशी आणि आपलं ही स्टोन चेन आहे ना याचं वर्क करायला घेताल कस्टमरकडनं तेव्हा तुम्ही रेट जे आहे ते थोडेसे जास्त लावायचे आहे. तर ते का लावायचे आहे बघा, हे थोडंसं महागही असतं आणि त्याचबरोबर हे लावण्यासाठी थोडासा आपल्याला त्रासही होतो, म्हणजे खूप ते बारकाव्याने असं लावावं लागतं. स्टोन चेनसाठी थोडेसे कष्ट घ्यावं लागतात, कारण आपल्याला ही स्टोन चेन चिटकवून त्याला आपल्याला एकतर अरीवर्कच्या सुईने पॅक करून घ्यावं लागतं किंवा आपल्याला हात शिलाईच्या सुईने पॅक करावं लागतं. अशा दोन प्रकारे मी तुम्हाला पॅक कसं करायचं आहे स्टोन चेन याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे आपले बेसिक क्लासमध्ये. ठीक आहे, कोणी बघितले नसेल तर ते क्लास नक्की बघा. तर मी हे जे सामान आहे ना हे सर्व सामान कशा प्रकारे लावायचं आहे ते मी तुम्हाला बेसिकमध्ये संपूर्ण शिकून झालेलं आहे आपलं. ज्यांनी कोणी बेसिक क्लास बघितले नसेल त्यांनी नक्की बघा, म्हणजे तुम्हाला बेसिकही कळेल आणि त्यानंतर ॲडव्हान्सही कळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे दोन मला हे खूप दिवसापासून तुम्हाला याची माहिती द्यायची होती, तर ती राहून जायची, कारण कमेंट्स तसे यायच्या की आम्हाला हे शिकवा ते शिकवा, तर मग त्याच्यामुळे याची माहिती द्यायची राहून जायची. ठीक आहे, तर मी आज ते माझ्या लक्षात आलं आणि मी लगेच तुम्हाला त्याची माहिती देऊन टाकली. तर अशा प्रकारे याचे थोडेसे रेट जे आहे ते ब्लाऊजचे जास्त घ्यायचे. आता त्यानंतर बघा स्टोन चेन झाल्यानंतर हे बघा इथे काय आहे बॉन्ड फिक्स किंवा स्टोन गम. तर बघा इथे आपल्याला अशा प्रकारे वेगवेगळे गम आपण जर गेलो दुकानामध्ये आणि तिथे म्हटलो फॅब्रिक ग्लू द्या तर ते वेगवेगळ्या ब्रँडचे आपल्याला फॅब्रिक ग्लू दाखवतात. तर तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे हा आहे, ठीक आहे, कुठलाही घेतला तरीही चालतो, फॅब्रिक ग्लू घ्यायचा आहे फक्त. आणि हे बघा हा जो बॉन्ड फिक्स आहे ना हा आपल्याला स्टोन चेन चिटकवण्यासाठी खूप सोपा पडतो, कारण याने पटकन चिटकतं आणि याने पण चिटकतं पटकन, परंतु थोडंसं हा ना वेळ लागतो चिटकण्यासाठी. त्याच्यामुळे मी हा माझ्याकडे जो होता तो संपला होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा घेऊन आलेली आहे की स्टोन चेन जेव्हा आपण पॅक करतो ना किंवा चिटकवतो तेव्हा हा बॉन्ड फिक्स आपल्याला लावून त्यावरती स्टोन चेन चिटकवायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित चिटकते.
आणि पटकन चिटकते. किंवा बघा स्टोनचंही वर्क दाखवलेलं आहे मी, ठीक आहे. हे जे स्टोन आहे ना याचंही वर्क दाखवलेलं आहे, म्हणजे बघा बुट्ट्यांच्या प्रकारामध्ये दाखवलेलं आहे, वर्क वगैरे नाही दाखवलं. तर त्याच्यामध्येही मी तुम्हाला याच गमने चिटकून दाखवलेलं आहे, तर तिथेही आपण बॉन्ड फिक्स वापरू शकतो. तर अशा प्रकारे हे स्टोन गम आणि बॉन्ड फिक्सचं काम आपल्याला करायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी कॉईन, ठीक आहे. महालक्ष्मी कॉईन म्हणजे काय, तर हे बघा ते देवीच्या गळ्यातलं जे असतं ना, तर ते बनवण्यासाठी जी देवीच्या गळ्यातली माळ असते ना ती बनवण्यासाठी हे आपल्याला वापरायचं आहे. हे कॉईन जे आहे ते वापरायचे आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे इथे मी तुम्हाला संपूर्ण सामानाची माहिती दिलेली आहे. अजूनही कुणाला काही प्रॉब्लेम असेल, कुणाला काही अडचण असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. तर मी इथे जवळजवळ सर्व सामानाची माहिती दिलेली आहे, तरी अजूनही काही जर माझ्याकडनं चुकून राहिलं असेल किंवा तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी नेहमीच तुमच्या प्रश्नाची उत्तरं देत राहते आणि अजूनही काही प्रश्न असेल तर मी तुमच्या नक्कीच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला संपूर्ण सामानाची माहिती दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे अशा प्रकारे सामानाची यादी देखील दिलेली आहे. तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल, हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या अशाच एका छानशा आणि वर्कसोबत. तोपर्यंत धन्यवाद.